आई, आज मसाले वगैरे घेतलेस, आज काय स्पेशल होणार आहे का?
स्पेशल तर काय नाही, पण आज मासवडी आणि त्याच्यासाठी आहे ना एवढे साहित्य घेतले मी मासवडीसाठी नाही का, की बेसन घेतले, एक एवढं पातीला भरून घेतले बेसन. आपल्याला पाहिजे तेवढे घेणार आहे आपण, म्हणजे मापाने नाही घेणार आहे मी, पाहिजे तेवढे घेणार आहे. आणि त्यासाठी मसाला घेतला, लसूण, खडा मसाला आणि खसखस, तीळ आणि खोबरं घेतलं मी. आणि नाही का अद्रक पण ह्याच्यात घेते मी ठेवून नाही का. एवढं साहित्य मी घेणार आहे. तर ह्याची आता मला लगेच गरज नाही लसणाची आणि ह्याची ना, मी सगळं साहित्य आता भाजून घेणार आहे ना. पहिलं खोबरं भाजून घेते बारीक गॅसवर नाही का. भाजून म्हणजे असं लाल होईपर्यंत किंवा मसाल्याला आपण भाजतो ना म्हणजे भाजीसाठी, तसं नाही भाजायचं, फक्त ह्याचा ओलसरपणा निघला पाहिजे असं करायचं. नाही भाजलं तरी चालतंय, पण घेतलं तर भारीच आहे ना का भाजून. फक्त असं क्रश केलं ना की नाही का असं बारीक झालं तरी बाद झालं, आपल्याला जास्त भाजायची गरज नाही. खसखस भाजून घेऊयात. असं आहे ना लाल भाजून घ्यायची खसखस, तीळ, मसाला नाही का. खसखस सारखंच आपण तीळ पण नाही का असं लाल भाजून घेऊयात. बारीक गॅसवरच भाजायचं, कारण हे लगेच भाजतं, लगेच करपतं ना, म्हणून बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं असं लाल कडक मस्त. पण द्यायचं नाही, असं लालसर झालं ना की काढून घ्यायचं लगेच. हे असं लाल भाजून घ्यायचं हे तीळ, तीळ खसखस. हा खडा मसाला पण भाजून घ्यायचा. ह्याच्यात पण तेल नाही टाकायचं, असंच भाजून घ्यायचं. जास्त करपू पण द्यायचं नाही आणि जास्त कच्चं पण ठेवायचं नाही, मीडियम असं भाजून घ्यायचं.
आई, मसाल्यांचा खूप छान वास येतोय.
हो का? भाजी पण मस्तच होती बाळा ह्याची, हे मासवडीची नाही का. आपली महाराष्ट्रीयन भाजी म्हटलं तर तेच.
अच्छा.
हां, मटन चिकनपेक्षा आहे ना हेच लोक जास्त खातात आपल्या गावाला. पाहुणे जर आले ना तर ह्याचीच भाजी करतात.
अच्छा.
पातळ म्हणजे की नाही का आमटी बनवायसाठी एक कांदा घेतला, एक कांदा, थोडेसे ओलं खोबरं घेतलं हे मी, ओलं खोबरं, अद्रक आणि हा मागाशी दाखवलेला लसूण. आपण ह्याची आहे ना फक्त आता आपण कांदा खोबरं कापून आहे ना आमटीची तयारी करूयात नाही का. सालं काढून घेऊया त्याचं, नाही का काढलं तरी चालतंय, पण हे जरा असं निघतंय लगेच नाही का सालं. तर भाजीत वर ये असं पवून नाही का येण्याच्या ऐवजी आपण हे काढून घेतलेलं बरं. धुवून घेतलं, आता आपण कापून घेऊया. आता कांदा उभा कापून घ्यायचा आहे ना, कांदा भाजून घेऊयात आपण ह्याच्यावर. तसं तेल टाकून घेऊयात आपण त्याच्यात.
खोबरं टाकून घेऊया ते. अद्रक आणि लसूण टाकला ह्याच्यात मी. टोमॅटो टाकून घेऊयात आपण. ह्याच्यातच आहे ना आपण कोथिंबीर पण भरपूर सारी घेतली कोथिंबीर मी, ते पण टाकून घेऊया त्याच्यात. कांदा पण भाजून घेतलेला आपण आहे ना त्याच्यातच मिक्स करूया चांगला. आपण मसाला काढून घेऊयात आता सगळा कांदा. मसाला आपण वाटून घेऊयात मिक्सरच्या भांड्यात. थोडीशी खसखस टाकणार आहोत नाही का वाटताना, थोडंसं तीळ पण टाकणार आहोत आपण ह्याच्यात. हा खडा मसाला पण मी ह्याच्यात टाकणार आहे निम्मा, आणि निम्मा ठेवणार आहे मी. हे आहे ना आपण वाटून घेऊयात आता. हे असं आहे ना आपला मसाला तयार आहे. आपण हे 2 मिनिटं आता बाजूला ठेवून देऊया. असं तयार झालं ना मस्त का असं बारीक व्हायला लागले खोबरं नाही का, याला गरजच नाही आपण हे करायची. थोडंसं असं क्रश करून घेऊयात हे आपलं खोबरं, फक्त असं नॉर्मली बारीक करून घ्यायचं. हे हे असं ठेवायचं. आता आपण आहे ना हे खडा मसाला बारीक करून घेऊयात. हे आहे ना आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात नाही का. असं आहे ना तीळ आणि खसखस, हे खसखस नाही टाकत एवढी मी, थोडीशी ठेवते बाजूला, जास्त होईल नाही का. पण खोबऱ्यात टाकून घेऊयात हे. ह्यातला आहे ना हा थोडासा मसाला टाकून घेऊयात आपण. एवढा मसाला टाकून घेऊयात आपण. थोडासा नाही का नॉर्मली असे नाही का, छोटा हळदीचा चमचा आहे ना तेवढाच मसाला टाकून घेतला मी, जास्त नाही टाकत आहे मसाला मी त्याच्यात. एक चमचा हळद टाकून घेऊयात आपण. हे चवीपुरतं मीठ टाकूया. हे सगळं आहे ना आपण असं मिश्रण हलवून घेऊयात. कोथिंबीर टाकूयात बारीक करून, मस्त बारीक करायची कोथिंबीर.
हे ह्याच्यात टाकून घेऊयात आपण. आज भरपूर कोथिंबीरीचा वापर करणार आहे आम्ही. असंच आता आपण बाजूला ठेवून देऊयात. अद्रक आणि कोथिंबीर, लसूण, लसूण थोडंसं मीठ टाकून घेऊयात आपण ह्याच्यात, कुटून घेऊयात हे. बेसन पीठ मळून घेणार आहोत नाही का, त्याला एवढं बास होतं पीठ, एवढंच घेणार आहेत आपण. अद्रक लसूण कुटलेलं आहे ना, ही थोडीशी पेस्ट टाकून घेऊया, थोडीशी ठेवून घेऊयात आपण इथं, थोडीशी हळद टाकून घेऊयात आपण ह्याच्यात, थोडासा ओवा टाकून घेऊयात आपण ह्याच्यात, चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. हे ना आपण मळून घेऊया, थोडं थोडं पाणी करून मळून घेऊयात पीठ हे. थोडीशी लाल मिरची पावडर टाकूयात आपण, कारण हिरवी मिरची कुठली नाही ना ह्याच्या अद्रकमध्ये, तर लाल मिरची टाकूयात, काय फरक पडत नाही. मळून घेऊयात पीठ आपण हे असं मळून थोडं पीठ घेतलं मी नाही का, हे पण बाजूला ठेवून घेऊयात. असं मसाला टाकून घेऊया. हळद टाकून घेऊया. त्यांना एक चमचा आपण आपला घरचा मसाला टाकून घेतला. आता बाकी ह्याच्यात मसाले कुठलेच टाकायचे नाही, कारण वाटणात पण टाकलेले आहेत ना मसाले सगळे. झाकून घेऊयात असं नाही का. चवीपुरतं आहे ना आपण त्याच्यात मीठ टाकून घेऊयात. मसाला मसाला शिजत तरी पण आपण 2 मिनटं हलवून झाकून ठेवूया त्याला. त्याच्यातलं मस्त तेल सुटलं पाहिजे ह्या मसाल्याला, तोपर्यंत आपण शिजवून घेऊया ते मसाला. हे ना मसाला आपला असं मस्त तेल सुटलं आहे. मेथीची भाजी टाकणार आहे थोडीशी कापून, मस्त होती भाजी नाही का, अशी बारीक कापून टाकायची. मटनच्या भाजीत पण खूप छान लागते, मटनच्या चिकनच्या भाजीत अशी मेथी टाकायची कापून. जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घेऊया आपण. थोडी भाजी आपल्याला बास होईल.
ह्याच्यात आहे ना आपण हे बनवलेलं सारण त्याच्यात टाकून घेऊयात आपण, नाही का. असं असं दुमडून घेऊया त्याच्यात मस्त, नाही का. त्याची तोंड पॅक करून घ्यायची असं असं मस्त चिटकून घ्यायचं मस्त, नाही का. असं हे आपण असं मस्त कापून घेऊयात, नाही का. आपण त्याच्यात असं उकडून घेऊयात. असं झाकून घेऊयात आणि मस्त वाफ काढून घेऊयात त्याची, नाही का. हे आपले रस्सा तयार आहे. आता ते बघू उकडलेत का, नाही का. असे आपण गार करून घेऊयात बाजूला. हे ना आपण आता असंच भाजीत सोडून घेऊयात. हे ना आपण ह्याच्यात सोडून घेऊयात अशा वड्या. हे असंच मस्त आपण शिजवून घेऊयात. आता ही भाजी शिजलेलीच आहे, भाजी पण शिजलेली आहे आणि हे पण उकडून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं एक 5-10 मिनटं आपण फक्त ह्याला 2-3 उकळ्या काढून घेऊया त्याच्या. ही आपली भाजी तयार आहे, मासवडी.